गोंदावले बुद्रुक येथे महावितरणच्या भरारी पथकाची मोठी कारवाई महावितरणच्या धडक कारवाईने वीज चोर हदरले तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदावले बुद्रुक मध्ये महावितरणच्या भरारी पथकाने मोठी कारवाई केली मीटरमध्ये छेडछाड करून रिडिंग रिव्हर्स करून लाखो रुपयांची वीज चोरी करणाऱ्या उच्च वापरणाऱ्यांवर महावितरणच्या भरारी पथकाने ही कारवाई केल्याची खात्रीशीर माहिती प्रसिद्धी माध्यमांच्या हाती लागली गोंदवले बुद्रुकमध्ये सध्या ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर यांचा पुण्यतिथी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे या दरम्यान महावितरणच्या भरारी पथकाकडून गोंधवल्यात झालेल्या या कारवाईने सर्वत्र चांगलीच खळबळ उडाली आहे खात्रीशीर वृत्तानुसार गोंदवले येथील हॉटेल शिवेंद्र आणि विशाल लॉजिंगमधील सुमारे अठरा ते वीस खोल्या असून त्या सर्वच खोल्यांमध्ये हा अनधिकृत वीज पुरवठा सुरू असल्याची माहिती महावितरणच्या भरारी पथकाला मिळाली होती त्याचबरोबर याच विद्युत वीज पुरवठ्याद्वारे जिल्ह्याची अर्थवाहिनी असणाऱ्या एका मोठ्या बँकेतही वीज पुरवठा सुरू होता ही माहिती मिळाल्यानंतर महावितरणच्या भरारी पथकाने अचानक भरारी घेत धडक कारवाई केली या कारवाईमध्ये त्यांना वीज चोरी आढळून आली त्यानुसार भरारी पथकाने कारवाई केली असून कारवाई केली असल्याची खात्रीशीर माहिती मिळत आहे यावेळी भरारी पथकांकडून अनधिकृतपणे वीज चोरी करून वापरले जाणारे साहित्यही जप्त केल्याची चर्चा स्थानिक लोकांमध्ये चालू आहे या कारवाईमुळे गोंदवले बुद्रुक मध्ये अनधिकृत वीज कनेक्शन धारकांमध्ये मा खळबळ माजली असून <स्णाख़ास> त्यांचे <Finn> धाबे दण आणले आपला आवाज न्यूज नेटवर्क संदीप जठान गोंदवले